राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ. गुड मॉर्निंग, मी प्रशांत चलिंद्रवार. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. उजनी गंगापूर धरण भरली, जायकवाडीच्या पाण्याचा मार्ग मोकळा. आज शिवसेना लोह्यातून फोडणार प्रचाराचं नारळ. आज संविधान पार्टीचे बहुजन समाज पक्षात होणार विलीनीकरण. बनावट सोने विकणारी महिलांची टोळी गजाआड. आता बातमीपत्र विस्ताराने. जायकवाडीच्या वरच्या भागात असलेले उजनी गंगापूर हे दोन्ही धरण भरली असून आता जायकवाडी धरणात येणाऱ्या पाण्याचा प्रश्न मोकळा झाला आहे. दुष्काळी सोलापूर जिल्ह्यासाठी वरदान असलेले उजनी धरण अखेर शंभर टक्के भरले आहे. त्यामुळे नगर, उस्मानाबाद आणि पुणेसह इतर जिल्ह्याचाही पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. सध्या धरणात एकशे सतरा पॉईंट तेवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. उजनी धरणात पूर नियंत्रणासाठी एकशे दहा टक्के पाणीसाठा साठवण्याची क्षमता असल्यानं धरणात एकशे तेवीस टी एम सी पर्यंत पाणीसाठा करता येऊ शकणार आहे. तर नाशिक पट्ट्यातल्या मुसळधार पावसामुळे गंगापूर धरण चांगलंच भरलं आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून बेचाळीस हजार क्युसेक्स इतकं पाणी आतापर्यंत सोडण्यात आलं आहे. जायकवाडी धरणात आता एकतीस टक्के पाणीसाठा असून वरील धरणे भरत असल्याने जायकवाडीच्या पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ होत आहे. काँग्रेसने दोन दिवसापूर्वी आगामी विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचं बिगुल वाजवल्यानंतर आज शिवसेनेने देखील लोहा कंधार मतदारसंघातून आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा करणार आहेत. लोहा कंधार मतदारसंघातून आपल्या प्रचाराचा श्रीगणेशा करणार आहेत. माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी लोहा विधानसभेकडे विशेष लक्ष ठेवून आहेत. शिवसेनेने आपल्या प्रचाराची सुरुवात याच मतदारसंघातून करण्याची योजना आखली आहे. त्यानुसार आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास लोहा शहरातील बाजार मैदानात ही सभा आयोजित केली आहे. मेळाव्याला प्रमुख उपस्थिती उद्धव ठाकरे यांच्यासह सुभाष देसाई, खासदार विनायक राऊत, शिवसेना उपनेते विजय नाहट, शिवसेना उपनेता विजय नाहटा, संपर्क प्रमुख बबनराव थोरात, सहसंपर्क प्रमुख मनोजराज भंडारी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. मागील आठ दिवसांपासून शिवसेना जिल्हा प्रमुख हेमंत पाटील, प्रकाश कोडगे, माजी आमदार प्रताप पाटील, प्रवीण पाटील आदी शिवसेनेचे नेते सभा जंगी कशी होईल यासाठी प्रयत्नशील आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क.
नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा असलेला संविधान पार्टी हा पक्ष मागील तीन नांदेड जिल्ह्यात स्थापन झाला होता. या पक्षाने अल्पावधीतच दलितांची मने जिंकून जिल्ह्यासह मराठवाड्यातील बहुसंख्य भागात स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं होतं. पक्षाला स्थानिक पातळीवर यश मिळालं असलं तरी विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीत जनमताची कमी भासत होती. त्यामुळे पक्षाने आता फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीचा बहुजन समाज पक्षात विलीन होण्याचा मार्ग स्वीकारलेला आहे. आज शहरातील वामनराव पावडे मंगल कार्यालयात या पक्षाचे बहुजन समाज पक्षात विलीनीकरण होणार आहे. बहुजन पक्षाचे महासचिव खासदार वीरसिंगजी, प्रभारी डॉक्टर सुरेश माने, किशोर जायभाये, एम आर कांबळे, देवीदास मनोहरे, सिद्धोधन कांबळे, सुरेश रावणगावकर आदींची उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमात सुरेश गायकवाड यांच्यासह जिल्हा आणि मराठवाड्यातील संविधान पार्टीचे हजारो कार्यकर्ते बहुजन समाज पक्षात प्रवेश करणार आहेत. बनावट सोने खरे असल्याचे भासून फसवणूक करणारी चार महिलांची टोळी स्थानिक गुन्हे शाखेने पकडली आहे. शहरातील हॉटेलमध्ये काम करणाऱ्या महिलांनी एकत्र येऊन आंध्र प्रदेशमधून सोने खरेदी केल्याचे भासून शहरासह जिल्ह्याच्या विविध भागात बनावट सोने विकण्याचा सपाटा लावला होता. याची माहिती समतानगर येथे राहणाऱ्या विमलताई पंडित यांना मिळाल्यानंतर त्यांनी पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे श्रीधर पवार यांनी आपल्या तपासाची चक्रे गतिमान करत यशोदाबाई भोसले, वंदना भोसले, विमलबाई पाईकराव, कौशल्याबाई राठोड यांना ताब्यात घेतले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. शंकर ठाणेकर यांच्या हत्येची सीबीआय चौकशी करण्याची आमदार बेटमोगरेकर यांची मागणी. कृषी संजीवनी योजनेत जिल्ह्यातील पाच हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांनी घेतला सहभाग. नांदेडसाठी पैनगंगेचे पाणी उपलब्ध होणार, प्रकल्पासाठी पंधरा कोटीची मंजुरी. चुरशीच्या निवडणुकांना काटेकोर संनियंत्रण करा, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. आज असणारी काही वाढदिवस: साहिल अली, दीपाली प्रधाने, निलेश डांगे, अनिल राखेवार, मारुती केंद्रे, संतोष खरात, प्रतिभा नविंदर, तिलक काबरा या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. उजनी गंगापूर धरण भरली, जायकवाडीच्या पाण्याचा मार्ग मोकळा. आज शिवसेना लोह्यातून फोडणार प्रचाराचं नारळ. आज संविधान पार्टीचे बहुजन समाज पक्षात होणार विलीनीकरण. बनावट सोने विकणारी महिलांची टोळी गजाआड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
बातमी तुमच्या जवळ.